नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अगदी सोपी अशी पान गळ्याला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो काही तुम्ही जो साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार त्या साईजच्या मापानुसार मापं टाकून आणि अशा पद्धतीने पानगळा आखून घ्यायचा आहे. तर पानगळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा मग कस्टमरने किती उंचीचा सांगितलेला आहे या मापानुसार तुम्ही गळ्याची उंची, मुंडा, शोल्डर सर्व मापं टाकून आणि जो काही पानगळा आहे त्याची खोली किती घ्यायची आहे तर त्या तुम्ही तुमच्या मापानुसार गळा आखून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग जो काही माझा ब्लाऊज आहे तर मी अशा पद्धतीने त्याचा पानगळा आखून घेतला. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार गळ्याची खोली घेऊन पानगळा आखून घेतला. दोघंही बाजूंना सेम डार्क करून घेतला आणि जो काही ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मग पूर्ण पानगळ्याला आणि जो काही कमरपट्टी आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची. इथं आपल्याला कमरपट्टी जोडायची गरज राहणार नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आणि कमरपट्टीला मी शिलाई करून घेतली. नंतर मग आतमध्ये आपल्याला एक्स्ट्राचा जो काही भाग आहे अशा पद्धतीने कट करून खालच्या बाजूला सुद्धा एक दोन कट मारून घेतले. त्याच्यानंतर जो काही पानगळा आहे त्याला मी अशा पद्धतीने कट केलं आणि जो काही मध्ये सेंटर आहे सुरुवातीला त्याच्यावरती सरळ रेषेत कट केला आणि पूर्ण पानगळ्याला छोटे छोटे कट मारून आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचा आहे. छोटे छोटे कट मारल्यामुळे अस्तर पलटवायला अगदी सोपं जातं. तर पेपर कॅनव्हास न वापरता आपण छान असा पानगळा इथं तयार करून घेतलेला आहे, बघू शकतात. त्याच्यानंतर मग जो काही गळा आहे तर पूर्ण गळ्याभोवती आणि जो काही अस्तर आहे त्याच्या सर्व बाजूंनी आपल्याला लगेचच शिलाई करून आणि एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर मग खालच्या बाजूला आपल्याला जे काही आपण टक्स देत असतो ते आपल्याला लगेचच देऊन घ्यायचे आहेत. तर बघू शकतात पूर्ण गळ्याला आणि सर्व अस्तरच्या सर्व बाजूंनी मी शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा भाग लगेचच कट केला. अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे जेवढं काही शिलाई केलेली आहे तेवढाच भाग आपल्याला कट करायचा आणि हे पार्ट मी रेडी करून घेतला. हा पार्ट रेडी झाल्यानंतर गळ्याच्या इथं अशा पद्धतीने दोन खुणा केल्या. तर ह्या खुणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोड्या कमी किंवा जास्त घेऊ शकतात. नंतर अशा पद्धतीने पेपर घेतला आणि ज्या काही खुणा करून घेतलेल्या आहेत त्या जागेपर्यंत अशा पद्धतीने ठेवून आणि केच पेनच्या साहाय्याने जो काही गळा आहे तो आखून घेतला. तर याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतात. नंतर मग अशा पद्धतीने जो काही कपडा आहे तो 1.25 इंचाच्या पट्ट्या कट केल्या आणि आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून आणि छोटी अशा पद्धतीने दोरी तयार करून घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही आपण जी काही ब्लाऊजला जोडत असतो सेम त्या पद्धतीने दोरी तयार केली तरीसुद्धा चालेल, किंवा मग अशा पद्धतीने जरी करून घेतली तरी देखील चालेल. दोघंही पार्ट एकमेकांमध्ये आतमध्ये फोल्ड करून आणि कडेने शिलाई करून अशा पद्धतीने आपल्याला किती लागतील तेवढे दोरी तयार करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला ते जे काही माप आहे त्या मापानुसार ते आपल्याला कट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी 2-3 दोऱ्या तयार करून घेतल्या. सुरुवातीला मध्ये सेंटर आहे तर खालच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलं आणि बरोबर अशा पद्धतीने शिलाई करून सर्व मी दोऱ्या इथं जोडून घेत आहे. खालच्या बाजूला जो काही गळा आखून घेतलेला आहे त्याच्या खाली अर्धा इंच येईल हे लक्षात ठेवत आपल्याला ज्या काही आपण इथं या दोऱ्या जोडून घेत आहोत त्या जोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर इथं आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे किंवा मग गोट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला त्याला मी जी काही 1.25 इंचाची पट्टी घेतली त्याला एका बाजूला शिलाई करून आणि जोडून घेतली. नंतर पायपिंग अशा पद्धतीने करून घेतली. खालच्या बाजूला बरोबर चेक करून घेतलं. नंतर मग जो काही गळा आहे आणि ज्या काही खुणा करून घेतलेल्या आहेत त्यांच्यावरती अशा पद्धतीने परफेक्ट ठेवून घेतलं आणि बरोबर शिलाई करून घेतली. मध्ये सेंटर जो काही पानगळ्याचा कोना आहे त्याच्यावरती मध्ये सेंटरची जी काही दोरी आहे ती बरोबर लक्षात ठेवत आणि ज्या काही खुणा आहेत तिथंपर्यंत बरोबर हा पॅच मी जोडून घेतला. नंतर हा अशा पद्धतीने जो काही पेपर आहे तो लगेचच काढून घेतला आणि मग इथं आपल्याला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही लेस तुमच्या आवडीनुसार जाड किंवा बारीक लावू शकता. लेस लावून झाल्यानंतर तिच्यावरती बरोबर डबल शिलाई करून घ्यायची. पानगळ्याचा आकार चुकणार नाही ही काळजी घेत आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावून तिच्यावरती डबल शिलाई लगेचच मारून घेतली. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं बो तयार करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट केले. नंतर मी अस्तर घेतला आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने आखून घेतलं आणि जो काही कपडा आहे थोडा कपडा असल्यामुळे मी अशा पद्धतीने आखून आणि बो तयार करून घेत आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून ते जे काही चारही कोने आहेत त्यांना सरळ रेषेत कट मारून घेतले. नंतर मग अस्तरच्या मध्ये सेंटरवरती थोडासा कट मारून घेतला आणि बरोबर अस्तर पलटवून घेतला.
अस्तर पलटवून चारही कोने बरोबर बाहेर काढले. बाहेर काढून झाल्यानंतर मग इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. तर लेस हे लावणं हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकतात किंवा मग नाही लावली तरी देखील चालेल. तर इथं मी बारीक लेस वापरून घेत आहे आणि शेवटी ती आतमध्ये फोल्ड करून लॉक केली. त्याच्यानंतर मग बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला बो तयार करून घ्यायचं. इथं तुम्ही शिलाई मशीनच्या साहाय्याने पॅक करू शकता किंवा मग सुई धाग्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पॅक करू शकता. तर मी इथं धाग्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती चार गाठ मारून घेतली. नंतर मग सुई धाग्याच्या साहाय्याने जो काही पानगळ्याचा मध्ये सेंटर आहे त्याच्यावरती हा बरोबर आपल्याला जो काही बो आहे तो बरोबर सेट करून घ्यायचा आहे. धागा पूर्ण पॅक केला आणि बरोबर मध्ये सेंटरवरती सुई धाग्याच्या साहाय्याने बो इथं मी पॅक केलं आणि नंतर मग अस्तरच्या बाजूने तो बरोबर मी पॅक करून घेतला. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट केले. नंतर मग बो दोघंही बाजूंना उचकू नये, तर हे कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही, त्याच्यासाठी मग हे कस्टमरवरती डिपेंड असतं. तर हे माझ्या कस्टमरला असं आवडत नसल्यामुळे मी दोघंही बाजूंना शिलाई करून घेत आहे. तर हे त्यांनी सांगितल्यामुळे मी शिलाई केली. नंतर मग दोघंही बाजूंना शिलाई करून इथं वरच्या बाजूला आपल्याला बटन अटॅच करून घ्यायचं आहे. तर फायनली अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी वेळेत खूप छान अशी पानगळ्याची डिझाईन मी तयार करून घेतली. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही सोपी डिझाईन एकदा नक्की ट्राय करून बघा.